जिरं, धने, बडीशोप आणि
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर आज तुम्हाला टायटल समजलं समजलं असेल, तर आज मम्मी काय बनवणार आहे असं क्रिस्पी छान ते मम्मी सांगेल.
recipe. तर आपण किती प्रकारचे भजे खातो, कांद्याचे खातो, मुगाच्या डाळीचे खातो, आपले साध्या डाळी चणा डाळीचे खातो, म्हणजे भरपूर प्रकारचे आपण खातो. तर आज मी नवीन पद्धतीचे तुम्हाला मुगाच्या डाळीचे मंचुरियन सारखे कुरकुरीत एकदम क्रिस्पी असे मी भजी तुम्हाला दाखवणार नाही. तर तुम्ही बघूनच चकित व्हाल का खरंच मावशी कुठून कुठून आयटम आणतात हे आणि आपल्याला दाखवतात. तर चला मग त्याच्यासाठी काय काय रेसिपी लागते ते मी तुम्हाला दाखवते आहे. ही डाळ ना आपण एक तास नाही तर पाऊण तास आपण आधी भिजत टाकायची. ही साधीची डाळ घेतलेली आहे मी हिरव्या कलरची, आपण साधी पण बिना फोतराची पण घेऊ शकतो, पण माझ्याकडे ही होती, याची टेस्ट छान लागते म्हणून मी ही एक तास भिजत घातली. त्याच्यासाठी लागणारा हा कांदा घेतला, ही बारीक हिरवी मिरची कट करून घेतली आणि ह्या लाल मिरच्या घेतल्या, जिरं आहे, बडीशोप आहे आणि हे धने, आणि त्याच्यासाठी लागणारी कोथिंबीर आहे आणि ह्या बटाट्याचा एक बटाटा मी किसून ठेवलेला आहे पाण्यामध्ये, तो पण आपल्याला त्यात टाकायचा आहे. तर आणि ही जर आपण जास्त वेळ भिजली तर ही एकदम मऊ पटकन दळल्या जाते. त्याच्याकरता मी कुरकुरीत होण्यासाठी मी थोडीशी डाळ मी यात काढली, कारण ही दळल्यानंतर आपण त्यात आखी पण टाकू शकतो आणि कुरकुरीत इतकी छान लागतात ना ते, तुम्हाला काय सांगू. मी आता मार्केटमधनं आलेली आहे, तर म्हटलं नाश्त्यासाठी काय पाय करायचं, तर मग म्हटलं ही रेसिपी आपण दाखवू, मुलींना पण दाखवून आणि आपण पण खाऊ आणि ते आपल्या बघून त्या पण खातील. तर चला हे आपल्याला दळायची आहे. तर ही डाळ मी आता निशाला दळायला लावते.
तर मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घेते. आपल्याला पाणी थोडंसंही टाकायचं नाही, कारण की डाळीला पाणी सुटतं, तर आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही.
महात्मा गांधी हाथ में अपने से भी ऊंचा।
तर हे बघा, असंच थोडंसं असं नॉर्मल मी जाळ ठेवलेले आहे बघा, असं दळलं आहे. हे बघा, आता मी हे बाउलमध्ये काढून घेते. तुमच्या घरात जर जास्त जण असेल तर मी जास्त डाळ भिजवली तरी चालेल. पाण्याचा वापर काहीच केला नाहीये.
मिक्सरमध्ये निशाने दळून ठेवली, थोडी जाडसरच दळली आणि त्यात थोडीशी मी डाळ ठेवलेली होती मिक्स करण्यासाठी, का कुरकुरीत लागावं याच्यासाठी मी साईडला ठेवली, ती पण आम्ही यात टाकली. तर त्याच्यासाठी आता काय काय मसाले लागतात ते आपण मसाले तयार करून घेऊ. तर बघा याच्यासाठी मी ही थोडी बडीशोप घेतलेली आहे, ही बडीशोप आपल्याला टाकायची यात.
नंतर मी हे जिरं घेतलेलं आहे, हे जिरं पण यात आपल्याला टाकायचे भाजण्यासाठी. हे मिरे घेतलेले आहे मी, हे, अ, मिरे म्हणजे आपले काळे मिरे असतात ते घेतलेले आहे आणि हे धने घेतलेले आहे. हे आपल्याला सगळं भाजायचे. आणि ह्या काश्मीर मिरच्या आहे, म्हणजे कमी तिखट आहे, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे ना त्यात, त्याच्यामुळे मी काश्मीर मिरच्या घेतलेल्या आहेत त्या. हे आपल्याला मस्त बिना तेलाचं भाजायचे, कोरडंच भाजायचे, तेल वगैरे नाही काही टाकायचं. आणि सुगंध फार सुंदर येतो त्याचा. आणि हे पण आपल्याला जाडसरच दळायचे, असं नाही का बारीक एकदम पावडर नाही दळायची. आपल्याकडे जर अशा अख्ख्या मिरच्या नसल्या समजा, कारण पावसाळ्याच्या वातड वगैरे होतात तर काही काही, अ, लेडीज वगैरे ठेवत नाही घरात, पण आम्ही सगळं घरामध्ये असतं आमच्या, आम्ही सगळं ठेवतो. तर जरी कधी जर लाल मिरच्या नसल्या तर आपण लाल मिरची पावडर पण याच्यात टाकू शकतो. एक दीड एक दीड मिनिटच फक्त भाजायचं हे. जिरं, अ, धने, बडीशोप आणि काळे मिरे आणि आपली ह्या काश्मीर तीन मिरच्या हे सगळं भाजून झालेले. आता आपल्याला हे कोरडं आणि जा जाडसर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये दळायचं आहे. तर निशा हे दळते.
हां.
बघा असं जाडसर एकदम मस्तपैकी आपल्याला हे आपण मिश्रण तयार केलेलं आहे. आणि हे आता आपल्याला यात टाकायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला ही जी डाळ आहे ना ती एकदम मस्त फेटायची, कारण तिच्यातनं असं मस्तपैकी गॅस भरतो. काढलेली होती कुरकुरीत लागण्यासाठी, ती टाकायची आता आपल्याला यात. एकदम हे मंचुरियन सारखेच दिसतात, खायला खूप सुंदर वाटतात.
आणि मम्मीने थोडीशी बघा तुम्ही ठेवली ती डाळ क्रिस्पी होण्यासाठी.
हो, ह्या तीन मिरच्या कापलेल्या, हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आहे. असं निशाने बारीक एकदम पातळ कांदा काटलेला आहे बघा एक, तो पण आपल्याला यात टाकायचा आहे. आणि जे आपण मिक्सरमध्ये धने, मिरे, आपलं बडीशोप आणि जिरं हे जे दळलं होतं ना जाडसर मिरच्या, ही यात टाकायचं आहे आपल्याला.
शोप,
ही कोथिंबीर आहे.
कोथिंबीर, आपल्याला हिंग टाकायचं आहे थोडं, एक आपल्या थोडंसं नावाला हिंग टाकायचं आहे.
मी
मम्मीचे ओले हात आहे ना, तर म्हणून मी टाकते. चवीनुसार मीठ आणि बटाटा आता किसलेला.
जो आपण बटाटा एकदम बारीक मस्त किसणीने कापलेला होता ना, तो एकदम पातळ कापलेला होता, ते एकदम पूर्ण पिळून घ्यायचं, कारण डाळीला आधी पाणी सुटलेलं असतं, कांदा वगैरे टाकलेला असतो आपण, त्याच्याकरता ना हे एकदम बारीक पैकी पिळून घ्यायचे.
यात मीठ पण टाकलेलं आहे आपण. ते आता चांगलं मस्तपैकी फेटायचं आहे. एकदम असं त्याचे गोल बॉल आले पाहिजे आपल्याला, असं करायचे. जर आपल्याला असं वाटलं की हे प-, बंद आहे, जर आपल्याला वाटलं की हे पातळ झालेलं आहे तर ते आपण यात थोडंसं आपलं हे तांदळाचं पीठ असतं ना, ते पीठ पण टाकू शकतो. तर आपलं सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यात सगळं मसाले जे जे टाकले ते ते पण मी तुम्हाला दाखवलेले आहे. जर आपल्या मिश्रणाला जर पाणी सुटत असेल तर आपण त्याच्यावर कॉर्नफ्लॉवर टाकू शकतो, तांदळाचं पीठ टाकू शकतो. जे तुम्हाला पॉसिबल होईल ते अवेलेबल होईल ते तुम्ही टाकत जा. तर आपल्याला आता हे असे याचे बॉल बनवायचे. आपण जसे मंचुरियनचे बॉल बनवतो ना तसे बनवता आले पाहिजे, असं मिश्रण पाहिजे ते. असे गोल गोल असे आले पाहिजे त्याचे.
तर मम्मी आता कशी बनवते.
असे बॉल बनवायचे मस्तपैकी आपल्याला आणि ते कढाईमध्ये टाकायचे. कढाईमध्ये एकदम बा एकदम स्लो पाहिजे आपल्याला गॅस, स्लो, हां म्हणजे स्लो गॅस असला ना तर ते सगळं पूर्ण तळल्या जातात आणि क्रिस क्रिस्पी होतात.
गॅस मध्ये कच्चे नको राहिला ना मम्मी. तर बघा किती छान वाटतंय, छोटे छोटे मस्त. हलक्या हाताने सोडायचे. जर तुमच्याकडे पालक असेल किंवा मेथी असेल तुम्ही यात यात तुम्ही ॲड करू शकता.
ते पण टाकू शकतो आपण यात. हो,
मुलं असं नाही खात ना तर असं तरी खातील.
आमचं साहित्य मुगा डाळ खातच नाही. आता हे पाहिलं ना त्याला असं वाटलं नाही नाही आईने मंचुरियन बनवले बरं का. लगेच तर येईल तो, आता पेपर द्यायला गेलेला आहे कॉलेजमध्ये. झालेले आहेत.
होत आहे मस्त आहे ना मम्मी?
हे बघा किती मस्त झाले. आता हे क्रिप्सी होण्यासाठी ना बारीक गॅसवर मी ठेवते. तर निशा बघते, मी बसते थोडी, माझ्या पायाला कळ लागली त्यात.
हो हो हो. तर आपल्याला हे बारीक गॅसच होऊन द्यायचे, कारण की ना मध्ये कच्चे राहायला नको. हे बघा, तर आता मी हे सगळे तळून घेते. मस्त तळल्या गेलेले आहे, हे काढून घेते मी. बघा मस्त लालसर याचा रंग पण चेंज झाला. हे काढून घेते, मस्त वाटत आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे जे आई आपल्या सगळ्या रेसिपी आहे सगळ्या सोप्या साध्या सोप्या राहतात, काही जास्त अवघड नसतात आणि घरातलं सगळं साहित्य असतं अवेलेबल, त्याच आपण करत असतो.
एकदम मस्तपैकी बॉल आपले क्रिस्पी बनून झालेले. निशा आता मला आणते प्लेटमध्ये.
मग
चल तर निशा आणतं बघू, टेस्ट घेते मी.
घे मम्मी.
आता फारच मला भूक लागलेली आहे, सकाळचा टायमिंग आहे माझा.
तर आता मम्मी खाऊन दाखवणार आहे.
हो, वाव, खूप सुंदर. मला असं करून बघायचे.
तर हे सॉस बरोबरही छान लावू लागतात.
आणि मिरच्या तळून पण काढल्या ना तरी पण छान लागतात ते.
तर मग मी आता मस्त टेस्ट घेऊन दाखवते.
हो, नाश्त्याला खूप छान असतात.
तर आता मी पण टेस्ट घेते.
त्यात तुम्ही पालक पण टाकू शकता, मेथी पण टाकू शकता.
हे बघा. हम्म.
मग किती सुंदर आहे आणि अशी हेवी आहे, म्हणजे एकदम पोट भरतो.
हम्म. मस्त, खूप छान आहे. तर छान असे सुंदर मुंगाच्या डाळीचे आपले फोत्राची ती, तर छान असे मस्त बाऊल मम्मीने केले होते छोटे छोटे Manchurian type.
मंचुरियन टाईप.
तर खूप छान झाले, खायलाही छान होते, कुरकुरीत होते. आणि तुम्हाला कदाचित वाटत असेल आमची दोन तीन दिवसापासून जरा आपला व्हिडिओ नाही आला, व्हिडिओ पडला नाही, पण काय करणार ना, खूप धावपळ होती. व्हिडिओ करायला घेतला किंवा काही सुचत पण नव्हतं. तुम्हाला माहितीच आहे दांडियाच्या इथे किंवा मग घरातले कामं, तुम्हाला माहिती आहे नवरात्राचे कामं पण सगळेच आपलं घट वगैरे.
आणि आता दिवाळी लवकर आहे, त्याच्यामुळे सगळं घरात पण आवरसावर चालू आहे.
तर मग थोडंसं जरा आमचा गॅप झाला दोन तीन दिवसाचा, तर प्लीज समजून घ्या आणि प्लीज सपोर्ट करा अजून आम्हाला. छान छान आपल्या रेसिपी साध्या सोप्या येतच राहतात, येतच राहतील. आणि अजून मलाही म्हणायचं आहे तर छान आमची घट वगैरे काल आपलं सगळंच काल हे झालं, काल माझा सत्कारही झाला, मी त्याचा एक छोटासा पीक त्याला टाकून देईल. आणि छान खूप सुंदर असं दांडिया ह्यावेळेस खूप धमाल केली आम्ही. आणि एक मला हे पद मिळाल्यामुळं अजून असं सुंदर वाटलं का नाही, छान असं काही नाही का, नम्र काढणं, त्या पैठण्या देणं, तो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघणं बायकांच्या, तर छान वाटलं असं ऐकून. किंवा ते आपल्याला म्हणतायत ताई thank you, तुम्ही आमचा नंबर काढला. आणि नंबर काढण्याचं एवढंच आहे का त्या खूप छान डान्स करत होत्या म्हणून त्यांचे मी नंबर काढले.
त्यांचेच काढले ताई. हो,
रोजचे अकरा काढावं लागायचे. खूप छान असं खेळलो आम्ही इथे पण. आणि मला काही जास्त खेळायला मिळालं नाही, कदाचित मला खूप जणांच्या कमेंट्स पण आल्या का तुझे दांडियाचे व्हिडिओ नाही आले किंवा बघायला आवडेल, पण मला जमतच नव्हतं काढायला. मी ह्यावेळेस खरं जास्त खेळली नाही, नेक्स्ट टाइम तर खेळेलच. आणि आता पुढे आपली दिवाळी येते, खूप लवकर दिवाळी येते, आता काही वीस एक दिवसावरच आहे. आता घराची साफसफाई असो तरी आम्ही वेळात वेळ काढून आपल्या रेसिपी दाखवत राहणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.